गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजची सुरुवात म्हणजे या झाडांपासून. मी मनी प्लांटचं झाड असं लावले पाण्यामध्ये, एवढं वाढले. आणि ते बांबूचं आहे शोचं, डायनिंग टेबलवर ठेवले. आता सकाळचे काम, एवढे भांडे पडलेत, कंटाळा आला या भांड्याचा घासून घासून, तरी एवढे पडलेत भांडे. पण आता एवढे भांडे घासून स्वयंपाक करायचे. चहा झालाय, आता भांडे घासून घेते. भांडे घासून झाले सकाळचे आणि स्वयंपाक पण झालाय. वेदिका फरशी पुसून घेऊ लागल्या, एवढे पुसत आल्या, वरून पुसत आल्या. आता येताना ऑफिसून समोसे आणि वडापाव
गरम आहे का गरम करू?
नाही गरम, हात लावून बघ.
आणले. गरम आहे, ए गरम आहे तर गरम म्हणायला एवढं ऊन लागलाय, त्या उन्हात आणलेत पप्पानं, किती गरम झालं.
गरमच्या गरम आहे. नाही.
आबाळ कसलं आले बघायला. झालं आता ऊन संपलं. किती ऊन लागत होतं आणि अचानकच आबाळ किती आले बघा. जसं की आता पावसाळा चालू झाल्यासारखं आबाळ आले. आज तुमच्या भाऊजीने बांगडा मच्छी आणले. तर ही मच्छी फक्त मुंबईला कोकणात भेटते, ते आता लातूरमध्ये भेटलेले.
मुंबईहून आणलेली आहे.
आता हे कापून घेणार आहे मी. तुम्हाला दाखवले माझ्या व्हिडिओमध्ये आहे कसं कापते काय करते ते पूर्ण महागाला व्हिडिओ बघा आणि ही पण कंटिन्यू व्हिडिओ करा. आता टमाटर कांदा कापून घेऊ लागला वेदांत, तोपर्यंत मी मासे कापून घेते, इकडे स्वच्छ करून घेते पूर्ण. इकडे वेदिका डाळवा आणि खोबर वाटून घेऊलेले. आपण एवढे मासे आहेत, अंडे निघाले इथं, इथं एवढे निघाले, निघत नाहीत पण कसं काय निघाले काय.
मम्मी धुवायले आणि पप्पा चिरा मारणार आहेत माशाला, असं फ्राय करायचे त्याच्यामुळे.
हो का रमास मम्मीची कॉपी केला.
मग पप्पा हलके हलके मारा.
बघा असं.
हा तुम्ही सारं हाडच काढायला मागे.
बस जाऊ दे, सॉरी सॉरी. आता हे पुन्हा होणार.
हो का बघा असं.
हो का, मम्मीच्या असं केल्यापासून करा रमा. हो का, नॉर्मल.
हा
हा आदर हात मारायचा,
आत तर तेवढं बी
हो का,
उगा नाजूक राहते मासा.
नको अजूकच.
बस करा मग.
हा
हा असं.
त्याचे तुकडे करते मी दोन.
बस झालं की मोठं फ्रायला एवढी बस झाली. हं? फ्रायला बस झाली एवढी. हं?
भाजीला किती आहे?
अजून एक मारा त्याला.
मग सहा बस झाले म्हणजे. तर सगळे मसाले टाकले आहेत.
काय टाकायला होती वरून?
लिंबू.
हा, आता हे मसाले काय आहेत?
इथं फिश
फ्राय मसाला,
फ्राय मसाला, ही आहे अद्रक लसूण पेस्ट, ही आहे धनिया पावडर, इथं आहे हळद, इथं आहे मीठ.
धने पावडर. भाजीसाठी मच्छी धुवून घेतली पूर्ण आणि तुकडे करून घेतलेत अर्धे अर्धे. आता याच्यामध्ये मी लिंबू आणि हळद टाकले आणि चवीनुसार मीठ थोडंसंच टाकले आणि आता कालवून घेणार आहे. अर्धा लिंबू पिळून घेणार याच्यामध्ये, का तर माशामध्ये चव उतरते. साहित्य घेतले आता भाजीसाठी. इकडं गिरवी वाटून घेतली, कांदा टमाटर आणि इकडं खोबरं वाटून घेतले आणि इकडं अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची, डाळवा, काळं मिरची आणि धनिया पावडर असं साहित्य आहे. आणि इकडं लिंबू, हळद आणि मीठ लावून थोडंसं मुरायला ठेवले ह्याला माशांना. आता इथे तेल टाकून गरम करून घेते आणि इकडं फ्रायसाठी मसाला लावून ठेवला आहे. आता ते भाजीला फोडणी टाकून फ्राय करून घेते मासे. आता मुंबईहून पण मासे आता चालू झालेत लातूरला यायला. मुंबईहून नाही, कोकणातून आले. तर बांगडा मासा आहे, चवीला एवढा सुंदर लागतोय, त्याच्यामुळं आम्ही घेतोय त्या माणसाकडून. ते माणूस आले परत आणखीन लातूरला, बंद होतं इतक्या दिवस. चला आता करून घेते.
तेल टाकून घेतली. कांदा आणि टमाट्याची पेस्ट टाकल्या.
मम्मीनं आता भाजीला, माशाच्या भाजीला फोडणी मारलेली आहे आणि तेलामध्ये.
इकडे शिजायले अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये आणि इकडं मम्मीनं तेल गरम करायला ठेवले फ्राय करण्यासाठी मच्छी. आता मम्मीने इकडं मसाला तयार केलाय. मम्मी याच्यात काय काय सांग बरं.
सांगितले व्हिडिओमध्ये.
सांगितलंस का? आता हे सगळा मसाला मम्मी टाकून घेले. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. आता सगळे मसाले टाकून घेले.
हा
आता थोडं तेलामध्ये शिजू द्यायचं मसाल्याला.
मस्त.
मसाल्यामध्ये मम्मीने मिरची टाकून घेतली.
इकडं मच्छी फ्राय करायला ठेवली. आता तेल टाकून मच्छी फ्राय करणार आहे आता. आणि इकडं मसाल्यामध्ये पूर्ण मच्छी टाकून घेतली. आता हे फ्राय करून घेते 2 मिनिट आणि मग पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये लागेल तेवढं.
भाजी रेडी झाली, फिश पण रेडी झाली तळलेली. आणि मम्मीने भाकरी आधीच बनवून ठेवली होती, त्याच्यामुळे मम्मीने आता भाकरी बनवली नाही, कारण पप्पा यूट्यूबला मम्मीने भाकरी बनवून ठेवली होती. आणि हा भात. चला, हे सगळं मी आता खाली घेते. आता सगळं खाली घेतले, आता प्लेट घेते आणि ग्लास घेते. सगळे बसला आता जेवायला.